मी भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष गोपाल पाटील मोहोळ. काही वेळापूर्वी प्रसारमाध्यमांमध्ये एक बातमी आली की ज्यामध्ये असा विरोधकांनी उल्लेख केला की भारतीय जनता पार्टीतर्फे बूथवरती काही लोकांना पैशाचा वाटप करण्यात येत आहे आणि त्या पैशाच्या वाटपामधून काही ठिकाणी असा वाद घडल्याचा त्यांनी दाखवलेला आहे. पण सदर हा वाद भारतीय जनता पार्टीचा नसून इतर दोन पक्षामधला वाद आहे, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा कुठेही संबंध नाही. त्यामुळे विरोधकांनी भारतीय जनता पार्टीवरती आरोप करण्याच्या आधी सखोल माहिती घेऊन आरोप करावे. तसेच भारतीय जनता पार्टीला कुठेही पैसे वाटप करण्याची गरज नाही आहे, कारण की जनतेचा जनमत हे भारतीय जनता पार्टीच्या विकास कामांसोबत आहे. धन्यवाद. थोड्या वेळापूर्वी काही समाज माध्यमांवर, प्रसार माध्यमांवर एक बातमी आली होती की भारतीय जनता पार्टीतर्फे काही बूथवरती पैसे वाटण्याचा प्रकार घडत आहे आणि तिथं काही असे वाद घडले. पण सदर हा विषय भारतीय जनता पार्टीशी निगडीत नसून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच वंचित बहुजन आघाडी यांच्यामधील कार्यकर्त्यांमधील वाद होता. या वादाला भारतीय जनता पार्टीचा वाद दाखवून विरोधी विरोधकांनी हा चुकीचा असा मेसेज प्रसारमाध्यमांना दिलेला आहे. त्यामुळे माझी प्रसारमाध्यमांना विनंती आहे की सदर बाबतीमध्ये आपण सखोल चौकशी करून योग्य ती बातमी, जाहिरात बातमी देण्याचं कार्य आपण करावं. भारतीय जनता पार्टीला कुठेही पैसा वाटण्याचं काम नाही, कारण जनतेचं जनमत हे भारतीय जनता पार्टीसोबत आहे. धन्यवाद.